मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. ऑक्टोबर महिना संपला तरी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला नसल्यामुळे आमच्या खात्यावरती हप्ता आज येणार की उद्या येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच अखेरकार आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती 16व्या आणि 17व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नसतील आणि तुम्ही देखील हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. कारण की येत्या काही तासामध्ये तुमच्या खात्यावरती 16वा आणि 17वा हप्ता म्हणजेच की या दोन हप्त्यांचे 3000 रुपये आता जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आले असून सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या आहेत. म्हणजेच की ज्या ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे काम असते किंवा नियोजन असते तर अशा सर्व अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून डेबिटच्या माध्यमातून डायरेक्ट आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. आता बघा, राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकाच वेळी हप्ता जमा करणं शक्य नसतं, त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये आता हप्ता वाटप होणार आहे. आणि सरकारच्या माध्यमातून आता पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली असून पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे आणि 70 तालुक्यांचा समावेश आहे. म्हणजेच की 19 जिल्ह्यामध्ये आणि 70 तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता सर्वात आधी या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे आणि तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याबद्दलची अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली आहे. लाडक्या बहिणींना देखील अनेक दिवसांपासून हप्ता कधी मिळणार अशी प्रतीक्षा होती आणि त्यानुसार अखेरकार आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी काळजी संपलेली आहे. लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा पद्धतीने या 2 महिन्यांचे 2 हप्ते सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आले असून आता डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा निर्णय जाहीर झाला असून आता डीबीटीचं या ठिकाणी पोर्टल सरकारने सुरू केलं आहे आणि त्यानुसार आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, साधारणतः 2 ते 3 दिवस या ठिकाणी पैशांचे वितरण सुरू राहणार आहे आणि या 2 ते 3 दिवसांमध्ये कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यावरती आता या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे, कारण की सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता या ठिकाणी डीबीटीची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे आणि डीबीटीची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली की लगेच तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता बहिणींची देखील अनेक दिवसांपासून मागणी होती की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर या ठिकाणी हप्ता जमा करण्यामध्ये यावं. आता बघा, या ठिकाणी दिवाळीमध्ये सरकारला खरं तर या ठिकाणी हप्ता द्यायचा होता, मात्र दिवाळीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मदत निधी जाहीर करण्यामध्ये आला. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला माहीतच असेल की राज्यातील शेतकऱ्यांचे पावसाने या ठिकाणी मोठे नुकसान झाले होते आणि त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना देखील त्या ठिकाणी मदतीची अत्यंत आवश्यकता होती आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी तब्बल 31,000 कोटींचं या ठिकाणी पॅकेज सरकारने जाहीर केलं होतं आणि याच कारणामुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारकडे निधीची कमतरता या ठिकाणी झाली असल्या कारणांमुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्यास उशीर झाला. आता सरकारला हप्ता द्यायला थोडाफार उशीर झाला, मात्र अखेरकार सरकारच्या माध्यमातून निर्णय या ठिकाणी जाहीर झाला आहे. लाडक्या बहिणींपुढे सरकारला निर्णय घ्यावाच लागला असून आता या ठिकाणी पैशांचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बघा आता लाडकी बहीण योजनेच्या पैसे वाटपाची तयारी करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी बैठकीमध्ये तुम्हाला दिसत असतील. त्यांनी या ठिकाणी मोठा निर्णय आता घेतला असून डायरेक्ट पैसे टाकण्याचे या ठिकाणी आदेश दिले आहेत. म्हणजेच की ज्या अधिकाऱ्यांकडे पैसे वाटप करण्याचे काम असते, या ठिकाणी नियोजन असते, तर अशा सर्व अधिकाऱ्यांना सरकारच्या माध्यमातून तातडीच्या सूचना देण्यामध्ये आल्या असून आता डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता बघा, या ठिकाणी बँकांची यादी आणि जिल्ह्यांची देखील यादी या ठिकाणी जाहीर झाली असून आता सर्वात आधी कोणत्या बँकेच्या खात्यावरती, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार आहेत सविस्तर यादी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. मात्र आता म्हणजेच की हा जो हप्ता आहे लक्षपूर्वक पाहत चला, ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी आता सर्वच लाडक्या बहिणींना मिळणार नाही. आता कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार, म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही ते आपण थोडक्यात या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. आणि त्यानंतर आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि सर्वात आधी कोणत्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर बँकांची आणि जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं किंवा तालुक्यांचं नाव आलं तर सर्वात आधी म्हणजेच की येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील खात्यावरती पैसे जमा होतील. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर या ठिकाणी पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा 16वा आणि नोव्हेंबर म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याचा 16वा आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता या दोन हप्त्यांच्या वितरणासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी पाहू शकता, आता काही महत्त्वाचे कारणे देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि त्यानंतर सर्वात आधी म्हणजेच की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आणि तुमच्या देखील खात्यावरती हा हप्ता नेमका कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे बघणारच आहोत. त्यापूर्वी आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता काही महत्त्वाचे अपडेट्स या ठिकाणी आता समोर आले आहेत. या ठिकाणी पाहू शकता, आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी हप्ता जमा होणार नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून आता बऱ्याच महिलांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता ज्या भगिनींना म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा 1500 रुपयांचा हप्ता मिळाला नाही तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार नाही. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्यातील ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत तर अशाच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. जर तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा झाला असेल तर 100% तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी पाहू शकता, एकाच घरामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्यास त्या घरातील सर्व महिलांचा लाभ या ठिकाणी बंद होणार आहे. एका कुटुंबामध्ये जास्तीत जास्त दोन महिलांनाच या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता एका कुटुंबामध्ये जर दोनपेक्षा अधिक महिला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र करण्यामध्ये येत आहे, कारण की एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा देण्यामध्ये येत आहे. त्यानंतर बघू शकता या ठिकाणी कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती 10 एकरपेक्षा जास्त जमीन असल्यास त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. याचं कारण कोणतं आहे तर फक्त गोरगरीब महिलांसाठीच ही योजना असल्यामुळे ज्या महिलांच्या घरी म्हणजेच की ज्या महिलाच्या कुटुंबामध्ये जर एका सदस्याच्या नावावरती 10 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर अशा महिलांना ऑक्टोबर महिन्याचा 16वा आणि नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही. त्यानंतर आधार कार्डवरील नाव आणि बँकेच्या पासबुकवरचे नाव जर या ठिकाणी तंतोतंत जुळत नसेल तर अशा देखील महिलांना या ठिकाणी 16वा आणि 17वा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला 16वा आणि 17वा हप्ता मिळवायचा असेल तर तुमच्या आधार कार्डवरचे नाव आणि बँकेच्या पासबुकवरचे नाव हे तंतोतंत जुळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आधार कार्डवरती तुमची तारीख असेल किंवा या ठिकाणी तुमचे वय असेल म्हणजेच की जन्मतारीख किंवा या ठिकाणी ती अचूक असली पाहिजे. जर त्या ठिकाणी चूक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे तुमचे आधार कार्डवरती या ठिकाणी काही मिस्टेक नसणे देखील अत्यंत आवश्यक आहे. आता बघा या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. आता या ठिकाणी पाहू शकता काही जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बँकांची देखील लिस्ट जाहीर झाली आहे. आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला, तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता बघा सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी जाहीर करण्यामध्ये आली असून यामध्ये आता पहिला जिल्हा यवतमाळ आहे. जर तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातून असाल तर आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वणी तालुका आहे. बघा आता वणी तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत आहे. 16वा आणि 17वा हप्ता जमा होणार आहे. 16व्या हप्त्याचे 1500 रुपये, 17व्या हप्त्याचे 1500 रुपये असे 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यानंतर आता या ठिकाणी कळंब तालुका असेल, पांढरकवडा, मारेगाव, त्यानंतर राळेगाव, घाटंजी, आर्णी, त्यानंतर या ठिकाणी धारवा, नेर, बाबुळगाव आणि यवतमाळ अशा तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सर्वात आधी पैसे या ठिकाणी जमा होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता दुसरा जिल्हा जाहीर झाला आहे तो म्हणजेच की अमरावती आहे. बघा आता अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव आणि खंडेश्वर अशा तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बुलढाणा देखील जिल्हा बघायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूर तालुका, त्यानंतर सिंदखेड राजा असेल, बुलढाणा, शेगाव, नांदूर, देवळगाव राजा, चिखली, मातोळा आणि खामगाव अशा तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये येत असल्यामुळे बुलढाणा देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना आता या ठिकाणी कसलीच प्रतीक्षा किंवा काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता आता अकोट आपल्याला बघायला मिळत आहे. आता अकोला सॉरी या ठिकाणी अकोला जिल्हा बघायला मिळत आहे. आता अकोला देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश असून त्या अकोला जिल्ह्यामध्ये अकोट तालुका आहे. त्यानंतर बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर आणि पातूर अशा तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी वर्ग होणार आहे. आता एकंदरीत म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता आज काही जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होतील. जर आज तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर उद्या होतील, जर उद्या जमा झाले नाही तर परवा दिवशी येथे जमा होतील. आता बघा या ठिकाणी दोन मॅसेज येणार आहेत. पहिला जो मॅसेज तुम्हाला येणार आहे तो या ठिकाणी 16वा हप्ता जमा झाला अशा पद्धतीचा येईल, कारण की सर्वात आधी 16वा हप्ता जमा होईल आणि 16वा हप्ता जमा झाल्यानंतर 17वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा होईल. आता 16व्या हप्त्याचे 2 ते 3 दिवस या ठिकाणी वितरण होईल आणि 2 ते 3 दिवसानंतर नंतर या ठिकाणी 17व्या हप्त्याचे वितरण केले जाईल. आता बघा या ठिकाणी काही बँकांची लिस्ट या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता स्टेट बँक ऑफ इंडिया असेल. आता तुमचं बँक खातं जर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच की SBI बँकेमध्ये असेल तर सर्वात आधी तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होईल. त्यानंतर bank of Baroda, Maharashtra bank, post bank आणि पंजाब नॅशनल बँक अशा बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्या बँकेच्या खात्यावरती 15वा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्वच बँकेच्या खात्यावरती 16वा हप्ता आणि 17वा हप्ता जमा होणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा आता सरकारच्या माध्यमातून 28 ऑक्टोबर 2025 या दिवशी एक सरकारने शासन निर्णय म्हणजेच की जार निर्गमित केला. कशा संदर्भामध्ये तर या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये सरकारने एक शासन निर्णय म्हणजेच की जार निर्गमित केला आणि त्या जारमध्ये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 410 कोटी 30 लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली आणि हा निधी आता म्हणजेच की 16व्या हप्त्यापोटी आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 410 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा होणार आहे आणि हा जार सरकारने 28 तारखेला या ठिकाणी जाहीर केला. 28 ऑक्टोबर 2025 या दिवशी सरकारने शासन निर्णय म्हणजेच की हा जार निर्गमित केला होता आणि त्या दिवसानंतर म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर सरकारने जार काढल्यापासून साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये हप्त्याचे वाटप होत असते आणि यावेळेस आता या ठिकाणी जार काढून बरेच दिवस गेले असले तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा झाला नाही. आता याचं कारण कोणतं आहे तर सरकारने जार काढला आणि त्यानंतर शनिवार आणि रविवार आला आणि त्याचबरोबर काही तांत्रिक अडचण देखील असू शकते. अशा काही कारणांमुळे हप्ता वाटप होण्यास थोडाफार उशीर झाला. मात्र आता नोव्हेंबर महिन्यामध्येच या ठिकाणी हप्ता वाटप होण्यास सुरुवात होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता बघा या ठिकाणी 16वा हप्ता आता सर्वात आधी तुमच्या खात्यावरती जमा होईल. तुम्हाला एक सुरुवातीला मेसेज येईल, तो म्हणजेच की 16व्या हप्त्याचा येईल. 16व्या हप्त्याचे किती 1500 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. आणि त्यानंतर 16वा हप्ता या ठिकाणी जमा झाल्यानंतर साधारणतः लगेच 3 ते 4 दिवसानंतर 17वा हप्ता देखील वाटप होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता सरकारच्या माध्यमातून जी घोषणा करण्यामध्ये आली आहे ती फक्त 16व्या हप्त्यासाठीच करण्यामध्ये आलेली आहे. म्हणजेच की 100% 2 ते 3 दिवसांमध्ये सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा होईल. आता आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती, उद्या काही आणि परवा काही, अशा पद्धतीने 100% या ठिकाणी 16वा हप्ता जमा होईल. कारण की सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे या ठिकाणी 16वा हप्ता जाहीर झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला 16व्या हप्त्याची कसलीच प्रतीक्षा किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आणि 16वा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये लगेच या ठिकाणी नोव्हेंबर महिन्याचा देखील 17वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. याचं कारण कोणतं आहे तर आता येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये सरकार लाडक्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करेल आणि अशा काही कारणांमुळे यावेळेस 17वा हप्ता लवकर मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर नोव्हेंबर महिना सुरू असल्यामुळे सरकारला नोव्हेंबर महिन्यामध्ये 17वा हप्ता द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आचारसंहिता देखील नोव्हेंबर महिन्यामध्ये लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केला जाईल. अशा काही कारणांमुळे 17वा हप्ता देखील लवकर मिळण्याची शक्यता आहे. मात्र सध्या जी अधिकृत अशी माहिती समोर आली आहे ती म्हणजेच की 16वा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारने 410 कोटी 30 लाख रुपयांचा निधी हा जाहीर केला असून आता 16व्या हप्त्याचे वाटप या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होते. आता बघा, आज जर तुमच्या खात्यावरती 16वा हप्ता जमा झाला नाही तर उद्या होईल, जर उद्या झाला नाही तर परवा दिवशी 100% होईल. कारण की सरकारने 410 कोटींच्या निधीस मान्यता दिली आहे आणि या संदर्भामध्ये सरकारने 28 तारखेलाच जार काढलेला आहे आणि जार काढल्यापासून साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये हप्त्याचे वाटप होत असते. त्यानुसार या ठिकाणी जार काढून आता बरेच दिवस झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हप्ता हा जमा होत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. ज्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असतील तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 100% या ठिकाणी हप्ता हा जमा होणार आहे. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.